धन असेल ना, पैसा असेल ना, पैशाने जगाच्या पाठीवर आपण सर्व विकत घेऊ शकतो. पैशाने काय मिळत नाही. अरे ज्याच्याकडे पैसा आहे त्याला फार बुद्धी असावी असं काही नाही. पैसा जर असेल तर बुद्धी आपोआप येते, त्याला जर नसेल तर बुद्धिवान लोक त्याच्या जवळ थांबतात. हं? बरोबर ना? पैसा असेल ना महाराज, बिलकुल बुद्धी नसेल तरी त्याचं काम चालतं. आणि त्याने जर म्हटलं हे बघा दिवसा चंद्र दिसतो, तरी शेजारचे म्हणतात हो साहेब तो काय तो काय आहे, सूर्याच्या बाजूलाच चंद्र आहे. कशाचा परिणाम? पैशाचा. अरे धनवंता लागे सर्व मान्यता आहे जगी. धन जर असेल तर आम्हाला सर्व जग विकत घेता येतं मायबाप. धनाने आम्हाला प्रॉपर्टी विकत घेता येते, धनाने आम्हाला बंगला विकत घेता येतो, गाडी विकत घेता येते, घर विकत घेता येतं, अरे नातेवाईक विकत घेता येतात. धन जर असेल तर आम्हाला भाऊ मिळेल, धन असेल तर आम्हाला बहीण मिळेल, धन असेल तर आम्हाला कदाचित पत्नी सुद्धा मिळेल. पण धनाने मायबाप मिळतील की नाही याची शाश्वती नाही. कदाचित तेही मिळतील पण स्वार्थी मिळतील. आणि एकदा पद आलं मग माणसाला मद फार लवकर येत असतो. पद आलं ना मद येत असतो. अरे मोठं होणं वाईट नाहीये मेरे नाथ, मोठं होणं वाईट नाही, पण त्या मोठं होण्याच्या पाठीमागे अभिमान लागणं सर्वात मोठं घातक आहे. मोठं होणं वाईट नाही हो, पण मोठेपणाचं मोठेपणाचा आव आणून मिरवणं सर्वात मोठा घातक आहे, सर्वात मोठा घातक. इसलिए बड़ा होना कोई बुरी बात नहीं है प्यारे, लेकिन बड़ा होने का अहंकार होना सबसे बुरी बुरी बात है. धनवान होना बुरी बात नहीं है, लेकिन उस धन का अभिमान होना सबसे बड़ी बुरी बात है. ज्ञानी होना कोई बुरी बात नहीं है मेरे नाथ, लेकिन उस ज्ञान का अभिमान होना बुरी बात है. ऐकताय ना? फार महत्वाचे वाक्य आहेत. एकदा प्रेमाने बोला राधे राधे. महेशराव, पद मिळणं, मोठं पद मिळणं वाईट गोष्ट नाही. अरे मोठ्या पदावरती बसणं वाईट गोष्ट नाही, पण त्या पदाचा अभिमान होणं सर्वात मोठं घातक आहे.
धन मिळणं वाईट नाही हो, धनी होणं वाईट नाही, धनवान व्हायला पाहिजे, धनी असायला पाहिजे, धन असायलाच पाहिजे, पण त्या धनाचा अहंकार नसायला पाहिजे. धनी होणं वाईट नाही, पण त्या धनाचा अभिमान होणं फार वाईट आहे. ज्ञानी होणं वाईट नाही. ज्ञान हा ज्ञान हे सर्वांच्या जीवनामध्ये अति आवश्यक आहे. ज्ञानी होणं वाईट नाही हो, ज्ञान ज्ञानी असायलाच पाहिजे, ज्ञान माणसाच्या जीवनामध्ये असायलाच पाहिजे, ज्ञान प्रत्येकाने संपादन करायलाच पाहिजे. पण ज्ञानी झाल्यानंतर बाकीच्यांना मूर्खात काढणं, बाकीच्यांना वेड्यात वेड्यामध्ये सम वेड्यामध्ये काढणं, बाकीच्यांना वेडं समजणं किंवा त्या ज्ञानाचा अभिमान होणं सर्वात मोठं घातक आहे. ज्ञानी होणं वाईट नाही हो, पण त्या ज्ञानाचा अभिमान होणं फार वाईट आहे. म्हणून पद आलं ना, पाठीमागे आपोआप मद येतो. हा सिद्धांत आहे, हा नियतीचा एक रूल्स आहे. दक्ष प्रजापती बनतो, प्रजापती प्रजेचा पती, मद येतो, यज्ञाचं आयोजन करतो. काल आपण झाकी बघितली, सविस्तर कथा पाहतोय. यज्ञाचं आयोजन करतोय, ब्रह्मा विष्णू महेश इंद्र वरुण यम कुबेर सर्व देवतांना निमंत्रण आहे, सर्व देवता येतात. पण मोठी माणसं थोडी लेट येतात असं म्हणतात. नाही नाही, असंच असतं है ना. मोठ्या माणसाला सर्वसामान्याला वाट बघवायला फार मज्जा वाटते <laughs> असं नाही नाही, त्यांच्या पाठीमागे कामं जास्त असतात म्हणून ते लेट येतात. मोठी माणसं लेट येत असतात, सर्वसामान्य समाज त्यांची वाट बघत बस बसत असतो. हा, म्हणून दक्ष यायला लेट होतो. ब्रह्मा विष्णू महेश यम कुबेर यम वरुण कुबेर सर्व देवता वाट बघतात यज्ञ यज्ञाकरिता. हे दक्ष मात्र लेट येतो, सर्वात शेवटी येतो, सर्व वाट बघतात. पण भोले बाबा, माझा भोलेनाथ, माझ्या रामाच्या भजनामध्ये तल्लीन असलेला दक्षाची वाट तर बघतो, पण वाट बघता बघता एक वाक्य लक्षात ठेवा, जे भगवंताचे भगत असतात ना ते वेळ व्यर्थ कधीच घालवत नाहीत. प्रेमाने बोला राधे राधे. लक्ष द्या. कहते भाई, अन्न का कण और संत का क्षण कभी बर्बाद नहीं करना चाहिए. अरे अन्नाचा कण, संतांचा संतांच्या जीवनाचा क्षण कधीच बर्बाद करायचा नाही, कारण संत एक क्षण सुद्धा व्यर्थ जीवनाचा घालवत नाही. एका एका क्षणाची किती महती आहे हे जर जाणून घ्यायचं असेल ना, सांगून जाईल दोन तीन वाक्य. निमिष जानते हो? निमिष, क्षण नाही, निमिष. क्षणापेक्षाही अतिसूक्ष्म. आपल्याला क्षणच माहिती, निमिष माहिती नाही.
जाऊ द्या, निमिष कळत कळत नसेल. अर्ध्या क्षणाचं किती महत्व आहे, एका क्षणाचं किती महत्व आहे जर जाणून घ्यायचं असेल ना, दोन तीन गोष्टी सांगतो मेरे नाथ. अरे एका क्षणाचं जर महत्व जाणून घ्यायचं असेल तर विचारा त्या धावपट्टीवरती धावणाऱ्या त्या धावपटूला. महाराज त्या धावपट्टीवर धावत असताना एका एका क्षणाची महती त्याला कळते. अरे धावत असताना आता मी ती दोर तोडणार, ती रेषा पार करणार, पण पार करत असताना अगदी रेषेच्या जवळ जातो, अगदी सीमेच्या जवळ जातो. आता मी ती दोरी तोडणार, विजयी होणार आणि माझा प्रथम क्रमांक येणार आणि आता माझं नाव संपूर्ण भारतामध्ये नाही जगामध्ये होणार. ऑलिम्पिकमध्ये माझा एक नंबर येणार. भारताचा एक नागरिक, भारताचा एक खेळपट्टू, धावपट्टू आज सर्वश्रेष्ठ ठरतो. आज ऑलिम्पिकमध्ये त्याला सुवर्ण काय गोल्ड मेडल आहे ना, गोल्ड मेडल मिळणार आणि माझ्या भारताचंही नाव रोशन होणार. तो मनामध्ये विचार करतो, एका क्षणाची महती सांगतो, ऐका. तो मनामध्ये विचार करतो, अरे काही क्षणामध्ये आता मी ती धावपट्टी क्रॉस करणार, ती पट्टी तोडणार, अरे एक नंबर होणार, मला ते सुवर्ण पदक मिळणार, मी माझ्या देशाचं नाव रोशन करणार, मी माझ्या घराचं नाव रोशन करणार, माझा ना माझं नाव या देशामध्ये आदराने घेतलं जाईल. हा विचार करतो आणि विचार करत असताना विचार करतो, अरे माझ्या वडिलांनी मला इथपर्यंत पोहोचवायला फार कष्ट केले, फार कष्ट घेतले, आज माझ्या वडिलाची छाती फुगेल, गर्वाने मला हृदयाशी लावतील. फक्त विचार करतो, अजून ती रेषा ओलांडणं बाकी आहे, पण त्या विचार करण्यामध्ये एक क्षण थोडासा मागे येतो आणि पाठीमागणं जो दुसरा धावपटू आहे पहिला क्रमांक मिळण्यासाठी तो जरा जोर लावतो, बल लावतो आणि त्याच्या पुढे फक्त एक क्षण जातो, एक क्षण सोडा हो, अर्धा क्षण पोहोचतो. याचा पाऊल त्या पट्टीवरती पडणार, शेवटच्या ती दोर तोडणार, त्याच्या अगोदर हा जातो आणि दोर तोडतो. किती क्षणाचा विलंब होतो? फक्त अर्ध्या क्षणाचा. अरे अर्ध्या एक क्षणाचा विलंब, अर्ध्या एक क्षणाचा विलंब होतो. ऑलिम्पिकमध्ये एक नंबर धावपटू बनणारा आता दोन नंबरला जातो. कशाचा परिणाम? एक क्षणभर फक्त मन विचलित झालं, एक क्षण आपल्या लक्षापासनं लक्ष दुसरीकडे गेलं, परिणाम. एक नंबरला येणारा धावपटू दोन नंबरला त्याला समाधान मानावं लागतं. आणि जे सुवर्ण पदक मिळणार होतं त्या सुवर्ण पदकाचं कांस्य पदकावरती त्याला समाधान मानावं लागतं. करोडो भारतीयांच्या करोडो भारतीयांची जी उम्मीद त्याच्यावरती होती त्याच्यावरती पाणी फिरतं. सुवर्ण पदकाचं त्याला चांदीच्या कांस्य पदकावरती त्याला समाधान मानावं लागतं, चांदीच्या पदकावरती त्याला समाधान मानावं लागतं. कशाचा परिणाम?
एका क्षणाचा. एक क्षण मन विचलित होतं, परिणाम एका क्षणाची महिमा एवढी आहे. एक क्षण विचलित झाला तर त्याला सुवर्ण पदक मिळणार होतं, ते त्याच्या हातातनं जातं. किती मोठा महिमा एका क्षणाचा. मायबाप, एका क्षणाचं एका क्षणाची महिमा जर ही असेल तर आम्ही कित्येक क्षण वा वायाला घालवतो, त्याचं काय?